केस पांढरे होणे खूप कॉमन आहे. केस पांढरे होऊ नये म्हणून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे उपाय करू शकता. चुकीच्या खाण्यापिण्याच्या सवयी, खाण्यापिण्यात अनियमितता, प्रदूषण, चुकीचे लाईफस्टाईल यामुळे केस पांढरे होण्याची समस्या उद्भवते. बाजारात केमिकलयुक्त उत्पादन असतात ज्यामुळे केसांचे नुकसानही होते, कारण यात केमिकल असतात ज्यांचा केसांच्या वाढीवर आणि केसांच्या रंगावर परिणाम होतो. कमी वयात केस पांढरे होत असतील तर तुम्ही केस काळे करण्यासाठी घरगुती उपाय करू शकता. नारळाच्या तेलात एक नैसर्गिक घटक असतो जो केसांच्या आरोग्यासाठी उत्तम ठरतो. यात अँटीऑक्सिडंट आणि अँटी ॲसिड असतात, यामुळे केसांना पोषण मिळते आणि केसांचे मुळे मजबूत होण्यास मदत होते. जर आपण नारळाच्या तेलात काही पदार्थ मिसळून केसांना लावले तर पांढऱ्या केसापासून सुरक्षा मिळवता येते. काही पदार्थ नारळाच्या तेलात शिजवून मग केसांना लावल्यास केस काळभोर आणि दाट होण्यास मदत होते. केस काळे करण्यासाठी नारळाच्या तेलात काय मिसळावे ते पाहूयात. एक, आवळा. आवळा व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंटचा चांगला स्रोत आहे, जो केसांसाठी फायदेशीर ठरतो, ज्यामुळे केस मजबूत होतात, पांढरे केस काळे होण्यास मदत होते. त्याकरता आपण सुक्या आवळ्याचे तुकडे नारळाच्या तेलात घालून ते मिश्रण मंद आचेवर शिजवून घ्या. जोपर्यंत आवळा काळा होत नाही तोपर्यंत हे मिश्रण शिजवा. त्यानंतर तेल गाळून थंड करून घ्या. आठवड्यातून हे तेल आपण 2 ते 3 वेळेस लावा. हा उपाय केल्यास केसांना चांगला परिणाम दिसून येतो. तसेच कढीपत्ता. कढीपत्त्यात व्हिटॅमिन बी, ए आणि ई असते, ज्यामुळे केसातील पिगमेंटेशनला रिकनरेट करण्यास मदत होते, ज्यामुळे केस गळणे कमी होते. केस वेळेआधीच पांढरे होऊ लागतात. त्याकरता आपण कढीपत्ता जवळजवळ 1 ते 1.5 मूठभर घ्या. तो कढीपत्ता नारळाच्या तेलात शिजवून घ्या आणि हे एवढे शिजवा की जोपर्यंत तेल काळे होत नाही. तेल थंड झालं गाळून घ्या व थंड झाल्यावर केसांच्या मुळांना हे तेल लावा. सौम्य हाताने केसांची मालिश करा. त्यानंतर केस स्वच्छ पाण्याने धुवून काढा. तसेच मेथीचे दाणे. मेथीच्या बियामध्ये प्रोटीन आणि निकोटिनिक ॲसिड मोठ्या प्रमाणात असते, ज्यामुळे केसांच्या वाढीस चालना मिळते. पांढरे केस काळे होण्यास मदत होते. त्याकरता आपण एक चमचा मेथी घ्या, ते नारळाच्या तेलात टाका व हे मिश्रण मंद आचेवर शिजवून घ्या. ह्या बिया हलक्या पिवळसर होईपर्यंत शिजवून घ्या. नंतर थंड झाल्यावर केसांच्या मुळांना लावा. थोडा वेळ झाल्यावर केस स्वच्छ धुवून काढा. तसेच भृंगराज, रिसर्चनुसार भृंगराजला आयुर्वेदात केसांच्या सर्व समस्यावर रामबाण उपाय मानले जाते, ज्यामुळे केसांची वाढ होण्यास मदत होते, केस मजबूत होतात, पांढरे केस काळे होण्यास मदत होते. भृंगराजचे पाणी नारळाच्या तेलात शिजवून घ्या. नंतर तेल थंड झाल्यावर केसांच्या मुळांना मालिश करा. नियमित या तेलाने मसाज केल्यास केसांच्या समस्या हळूहळू कमी होत जातात. तसेच कांद्याचा रस, कांद्याचा रसात सल्फरचे प्रमाण अधिक असते, ज्यामुळे केसांचे रोमछिद्र उत्तेजित होतात आणि केस पिगमेंटेड होत नाहीत. कांद्याचा रस काढून नारळाच्या तेलात मिसळा. नंतर हे मिश्रण केसांच्या मुळांना लावून हलक्या हाताने मालिश करा. नंतर थोड्या वेळाने केस स्वच्छ धुवा. हे तेल आठवड्यातून 2 वेळा लावा. केस काळे होण्यास मदत होईल. पांढऱ्या केसांना काळे करण्याचे नैसर्गिक उपाय करू शकते, ज्यामुळे फक्त केसांचा रंग सुधारत नाही तर केस काळे दाट होण्यास मदत होते. नारळाच्या तेलास हे पदार्थ शिजवून केसांना नियमित लावणे केसांच्या इतर समस्या उद्भवत नाही.